श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पाच्या आगमनानंतर सर्वांना वेध लागतात ते ज्येष्ठा गौरीच्या आगमनाचे. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गौरी म्हणजे समृद्धी, संपन्नता आणि मांगल्याची देवता. माहेरवाशीण म्हणून गौरी जेव्हा आपल्या घरी येते तेव्हा तिच्या स्वागतासाठी घराघरात खास तयारी केली जाते. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन होते. ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाते आणि मूळ नक्षत्रावर तिचे विसर्जन होते. तुम्ही दिलेल्या माहितीनुसार गौरी पूजनासाठी लागणारे साहित्य आणि पूजेची मांडणी खालीलप्रमाणे आहे. ज्येष्ठा गौरी पूजेसाठी लागणारे साहित्य. गौरीची पूजा मनोभावे आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने करण्यासाठी खालील साहित्याची तयारी आधीच करून ठेवा. उपकरणे. या उपकरणांमध्ये तांब्या, ताम्हण, पळी, फुलपात्रे, पूजेचे ताट, निरांजन, समई, धूपपात्र, कर्पूरपात्र आणि घंटा यांचा समावेश आहे. ही सर्व उपकरणे शक्यतो तांब्याची किंवा चांदीची असावीत. दोन. उपचार साहित्य. यामध्ये हळद, कुंकू, गंध, अक्षता, गुलाल, अबीर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, गुळखोबरे, खारका, बदाम, पाच प्रकारची फळे, सुगंधी तेल आणि पंचामृतासाठी लागणारे दूध, दही, तूप, मध, साखर यांचा समावेश असतो. तसेच तांदूळ, गहू आणि सुटी नाणी देखील आवश्यक आहेत. तीन. फुले. पूजेसाठी विविध प्रकारची फुले लागतात, जसे की नागचाफा, केवडा, कण्हेर, बकुळ, भेंडी, कमळ, शेवंती, जाई, जुई, मोगरा, अशोक, पारिजात, जास्वंद आणि सोनचाफा. चार. पत्री. गौरी पूजनामध्ये विविध वनस्पतींच्या पानांना पत्री विशेष महत्त्व आहे. यात बेल, आघाडा, मालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोरी, रुई, तुळस, डाळिंब, धोत्रा, बकुळ आणि अशोक यांचा समावेश होतो. पाच. अलंकार. गौरी मातेच्या अलंकारासाठी मणिमंगळसूत्र, बांगड्या, साडी, हिरवी चोळी आणि खण यांचा वापर केला जातो. सहा. नैवेद्य आणि भोजन. गौरी पूजनासाठी खास नैवेद्य तयार केला जातो, ज्यात सोळा भाज्यांचा समावेश असतो. त्याचबरोबर गौरी भोजनाच्या वेळी सवाष्ण महिलेला जेवायला बोलावण्याची परंपरा आहे. यासाठी आधीच नियोजन करणे महत्त्वाचे आहे. पूजेची मांडणी. गौरीचे आवाहन, पूजन आणि विसर्जन हे कुळाचाराने चालत आलेल्या परंपरेनुसार केले जाते. काही घरांमध्ये सोन्याचे, चांदीचे, पितळ्याचे किंवा मातीचे मुखवटे वापरले जातात, तर काही ठिकाणी सुघट, मातीचे भांडे किंवा वाहत्या पाण्यातील खड्यांवर गौरीचे आवाहन केले जाते. तसेच काही घरांमध्ये उभ्या गौरी असतात, ज्यांना शालू नेसवून दागिने घालून त्यांची पूजा केली जाते. गौरीची विधीवत पूजा कशी करावी जाणून घ्या. गौरी पूजा कशी करावी. गणपती पूजनानंतर घरी येते ज्येष्ठ गौरी किंवा महालक्ष्मी. तिची पूजा विधिवत करण्यासाठी घराघरातून तयारी सुरू असेल. आवाहन, पूजन आणि नैवेद्य गौरीसाठी महत्त्वाचे असून त्यासाठी खास तयारी केली जाते. शास्त्रशुद्ध पद्धतीने ज्येष्ठा गौरीची पूजा कशी करावी ते जाणून घेऊया.
गौरी पूजनविधी. स्वतःच्या कपाळाला कुंकू लावावे. आपल्या घरातील सर्व देवतांना नमस्कार करून पूजेला प्रारंभ करावा. समई प्रज्वलित करावी. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असे म्हणून आचमन करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून नमस्कार करावा. गणपतीची पूजा करावी. गणपतीच्या मूर्तीवर किंवा ताम्हणातील सुपारीवर गणपती म्हणून अक्षता वाहाव्या. मूर्तीवर फुलाने पाणी शिंपडावे किंवा सुपारीवर पळीने पाणी घालावे. पळीत पाणी घेऊन त्यांत गंध घालावे आणि ते पाणी ताम्हणात वाहावे. नंतर तीन पळ्या पाणी घालावे. सुपारी पुसून तांदुळाच्या राशीवर ठेवावी. जान्हवे वाहावे. तांबडे फूल वाहावे. गंध लावावे. अक्षता वाहाव्या. हळद कुंकू वाहावे. शेंदूर अष्टगंध अबीर वाहावा. तांबडी फुले वाहावीत. देठ गणपतीकडे करून गंधात बुडवून दुर्वा वाहाव्या. उदबत्ती ओवाळावी. निरांजन ओवाळावे. जमिनीवर पाण्याचा चौकोन करून त्यावर गुळखोबरे ठेवावे. डावीकडून उजवीकडे त्या वाटीभोवती पाणी फिरवावे. नंतर हातावर पळीने पाणी घेऊन ताम्हणात सोडावे. गणपतीला गंधफूल वाहावे. हात जोडावे, म्हणावे कार्यमे सिद्धी मायातु प्रसन्ने त्वयि घात्री विघ्नानी नाशमायंतु सर्वाणी सुरनायक. कलशाची पूजा करावी. तांब्याला गंध अक्षता फुले वाहावी. घंटानाद करून घंटा ताम्हणात घेऊन धुवावी. गंध अक्षता फूल वाहावे. नंतर जाग्यावर ठेवावी. दीपपूजा करावी. समईला गंध अक्षता फुले वाहावी. नंतर स्वतःवर आणि पूजा साहित्यावर पाणी शिंपडावे व म्हणावे, अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थान गतोऽपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षम आत्मानं च प्रोक्षेत. देवीला हात लावून म्हणावे, अस्य प्राणाः प्रतिष्ठन्तु, अस्य प्राणाः क्षरन्तु च, अस्य देवत्वमर्चायै मामहित विचकच्चन. गौरीमातेला प्रार्थना नमस्कार करावा. गौरीचे ध्यान करावे. अक्षता व्हाव्यात आणि म्हणावे, श्री गौरीमाते, तुझ्या कृपाशीर्वादाने माझ्या घरकुटुंबाचे कल्याण होण्यासाठी आणि आमचे मनोरथ परिपूर्ण व्हावे यासाठी यथाशक्ती मिळालेल्या उपचारांनी मी तुझी पूजा करीत आहे. तुझ्या पूजेसाठी मी पंचोपचार तयारी करून ठेवली आहे. शिवाकडून सोन्याच्या पावलांनी तू माझ्या घरी आली आहेस. तू आनंदाने राहा. नमस्कार करावा. हे गौरी माते, तीर्थातून आणलेले पाणी मी सुगंधित केले आहे, त्याचा स्नानासाठी स्वीकार कर असे म्हणून देवीवर फुलाने पाणी शिंपडावे. देवीला साडी दागिने अर्पण करणे. देवतांमध्ये सर्वश्रेष्ठ असणाऱ्या पार्वती गिरिजा अंबिका गौरी माते, विश्वकर्म्याने तयार केलेले लोकलज्जा निवारण करणारे सूक्ष्म धाग्याचे वस्त्र तू धारण कर असे म्हणून देवीला साडी चोळी अर्पण करावी. नमस्कार करावा. हळद कुंकू वाहावे. काजळ लावावे. बांगड्या आणि मणिमंगळसूत्र अर्पण करावे. फुले वाहणे, आरती धूप दाखविणे. ज्या फुलांमध्ये मदोन्मत्त भ्रमर गुंजारव करतात आणि जी फुले इंद्राच्या नंदनवन नावाच्या बागेत फुलतात ती मी तुला गौरी माते भक्तिपूर्वक अर्पण करीत आहे असे म्हणून गौरीला फुले वाहावीत. हे गौरी माते, सूर्यमंडळ, अखंड चंद्रबिंब आणि अग्नीच्या तेजाचे भांडार असा हा दीप तुझ्यासाठी मी मोठ्या श्रद्धेने प्रज्वलित केला आहे असे म्हणून निरांजन ओवाळावे.
हे गौरी माते, कस्तुरी वगैरे सुगंधी द्रव्ययुक्त देव, दैत्य व मानव बांसह आनंद देणारा धूप ग्रहण कर, असे म्हणत धूपारती ओवाळावी. दूध, गूळ, साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. फळांचा नैवेद्य दाखवावा. नंतर देठासह दोन विड्याची पाने, त्यावर एक सुपारी व सुटी नाणी ठेवून त्या विड्यावर पळीने पाणी सोडावे. नमस्कार करावा. नंतर गौरीमातेच्या सर्वांगावर अक्षता वहाव्या. सर्व प्रकारची फुले अर्पण करावे. गौरी नमः, पार्वत्यै नमः, शिवायै नमः, उमायै नमः, जगद्धात्रे नमः, जगत्प्रतिष्ठायै नमः, शांतिरूपिण्यै नमः नमः, काल्यै नमः, भवान्यै नमः, देव्यै नमः, लोकवन्द्यायै रुद्राण्यै नमः, महादेव्यै नमः, मंगलदात्रे नमः, पुत्रदायिन्यै नमः, शक्तिदायिन्यै नमः, दुर्गायै नमः, शर्वाण्यै नमः, चंडिकायै नमः, अर्पणायै नमः, गिरजायै नमः, अंबिकायै नमः. गौरीचे पत्री पूजन नंतर गौरी मातेला पत्री वाहावी. म्हणावे, नमो देव्ये महादेव्ये शिवाये सततम नमः नमः प्रकृत्यै भद्राये नियताः प्रणतास्मि नमः. तीन प्रदक्षिणा घालावी. हात जोडून प्रार्थना करावी. आवाहनम न जानामि न जानामि विसर्जनम पूजांचैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी, अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम, तस्मात् कारुण्यभावेन रक्षस्व परमेश्वरी. पुत्रान् देहि धनं देहि सौभाग्य देहि मंगले, अन्यांश्च सर्वकामास्त्वं देहि देवी नमोऽस्तुते. आणि म्हणावे, वजा हे गौरी माते, आम्ही यथाशक्ती आणि भक्तिभावाने विधिवत पूजा केली आहे. जे अधिक उणे असेल ते पूर्ण करून घ्यावे, अशी तुझ्या चरणी आमची प्रार्थना आहे. आमच्या घरकुटुंबातील सर्व लोकांचे, मुलाबाळांचे रक्षण करावे. आमची संकटे दूर व्हावीत. आम्हांना धनधान्य, आरोग्य, संतती, संपत्ती, सुख, आनंद, समाधान लाभो. प्रतिवर्षी तू अशीच आनंदाने येऊन आमच्या हातून सेवा करून घ्यावी. हे गौरी माते, आमच्यावर तुझी कृपादृष्टी असू द्यावी. नंतर मातेला आपल्या मनातील इच्छा सांगावी. नमस्कार करावा. श्री गौरी महात्म्य वाचावे. गौरीची आरती म्हणावी. गौरी माते, आमच्या सर्व इच्छांची पूर्ती कर. आमच्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण कर. आम्हांना निरंतर कल्याण प्राप्त होवो, असे म्हणून हातात फुले घेऊन श्री गौरीला अर्पण करावी. ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. इति श्री Gauri Puja Vidhi. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.